गांजा या अंमली पदार्थाची आणि नशिल्या इंजेक्शनची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक करून 1.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने गांजा या अंमली पदार्थाची आणि नशिल्या इंजेक्शनची तस्करी करणाऱ्या सोहिल संभाजी मोहिते, वय वर्षे 24, राहणार जाधव पार्क, जरगनगर, सध्या राहणार कळंबा, कोल्हापूर, रोहन संजय कवडे, वय वर्षे 33, राहणार कवडे गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर आणि अजय श्रीकांत डुबल, वय वर्षे 44, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले या तिघांना अटक करून त्यांच्याकडील 1.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात आणि शहरात अंमली पदार्थाचा आणि नशिल्या इंजेक्शनचा साठा आणि विक्री करीत असलेल्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी तपास पथके नेमून त्यांना या गुन्ह्याचा तपास करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांचे तपास पथकाने गांजा या अंमली पदार्थाची आणि नशिल्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार गजानन गुरव यांना माहिती मिळाली की कसबा बावडा येथे असलेल्या झूम प्रकल्पाजवळ गांजा या अंमली पदार्थाची आणि नशिल्या इंजेक्शनची विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरून दोघेजण येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकाला छापा टाकून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि पोलिसांनी दिनांक 5 जुलै 2025 रोजी कसबा बावडा येथे झूम प्रकल्पाजवळ सापळा रचून गांजा या पदार्थाची आणि नशिल्या इंजेक्शनची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना पकडून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 1.25 किलोग्राम वजनाचा गांजा आणि मेफेंटरमाइन सल्फेट या कंपनीच्या नशिल्या इंजेक्शनच्या तीन बॉटल व मिडॅझोलम इंजेक्शन IP मेझलॉन या कंपनीच्या नशिल्या इंजेक्शनच्या 80 बॉटल व इतर साहित्य असा एकूण 1.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्या दोघांच्या याबाबत चौकशी केली असता रोहन चव्हाण याने ही इंजेक्शने त्याचा मित्र अजय डुबल याच्याकडून विकत घेतल्याची माहिती दिली. त्यावेळी पोलिसांनी त्याचा शोध घेऊन ताब्यात घेतले. पोलिसांनी नमूद मुद्देमाल जप्त केला आहे. त्या तिघांना पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, वैभव पाटील, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, लखन पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, संजय पडवळ, राजेंद्र वरंडेकर आणि राजू कांबळे यांनी केली.